तर नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे राजेश रामचौरे यांच्या सेंद्रिय ऊसाच्या शेतामध्ये. तर आज आपण त्यांना विचारूया की सेंद्रिय पद्धतीने हे ऊस कसे पिकवतात. तर काका, हा ऊस लावून तुम्हाला किती वेळ झालेला आहे?
मी जवळजवळ दोन हजार सतरा पासून ऊसाची बाग लावतोय, सेंद्रिय बाग म्हणून, आणि पूर्ण सेंद्रिय शेती म्हणून भाजीपाला, ऊस पूर्ण आम्ही सेंद्रिय पद्धतीने पिकवतो.
तर काका, तुम्ही या सेंद्रिय ऊसाच्या शेतीमध्ये कसे वळले?
जवळजवळ मला तीन वर्ष अगोदर एक रसवंती म्हणून शेगावला गेलो होतो मी, आणि तिथं असंच रोडचं शेत आणि सेंद्रिय शेती म्हणून तिथं एक व्हिजिट दिली होती मी.
हा.
तर त्यांचा ऊस आणि त्यांची शेती पाहून मला असं प्रोत्साहन आलं की माझ्याजवळ पण शेती आहे आणि मी पण असं का का करू शकत नाही. तर तेव्हापासून मी ठरवलं की आपण पण स्वतःहून काहीतरी करायचं आणि चांगलं रासायनिक न वापरता सेंद्रिय शेतीचं उत्पन्न करून पैसे काढू शकतो. म्हणून मी तेव्हापासून सेंद्रिय शेतीच्या एका वळणावर आलो आहे.
तर काका, सेंद्रिय शेती करण्यासाठी जमीन कशी असावी?
तर सर्वप्रथम आपल्याला सेंद्रिय शेतीसाठी जमीन काळी आणि उपजाऊ, भुसभुशीत आणि भरपूर पाणी असं लागेल तिथं अशी जमीन आपल्याला पाहिजे.
तर काका, हा जो ऊस तुम्ही लावलेला आहे तर याची लागवड कोणत्या पद्धतीने केली व याच्यामध्ये अंतर वगैरे किती आहे ठेवलेलं?
तर हे सर्व साधी पद्धतीनं लागवड केलेली आहे मी, आणि जवळजवळ तीन बाय एकचं असं अंतर आहे याचं, आणि चांगल्या पद्धतीने साधी आणि सोपी पद्धत मी निवडलेली आहे याची.
आणि काका, यासाठी पाण्याचं नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे तुम्ही?
तर पाणी आपण साधे बारे आणि साधी पद्धतीनं पाणी मी सोडलेलं आहे याला.
मोकळं पाणीची पद्धत तुम्ही वापरलेली आहे म्हणजे.
मोकळ्या पाण्याची पद्धत वापरली.
तर काका, तुम्ही यासाठी खत व फवारणी नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे?
खत आणि फवारणी म्हटलं तर आम्ही खताचा वापर म्हणजे हेच आमच्या ऊसाचा पाला वगैरे काही निंदलेलं हिरवं गवत आम्ही ते एका गड्ड्यामध्ये कंपोस्ट करून त्याच्यामध्ये कल्चर गांडूळ सोडून त्याचं पूर्ण भुसभुशीत असं खत बनवून आम्ही तेच उन्हाळ्यामध्ये याला वापरतो.
हा. तर आपण शंभर टक्के सेंद्रिय खताचा वापर करून हा ऊस पिकवलेला आहे. खूप चांगली गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी.
बिलकुल बिलकुल.
तर काका, यामध्ये तुम्ही कोणत्या जातीच्या ऊसाची लागवड केलेली आहे?
तर ऊसाच्या जाती म्हटलं तर आपल्याकडे दहा बारा ते ऊसाच्या जाती आहेत. त्यामधून रसाळ आणि रसासाठी जे जात आहे ते शहाण्णव झिरो बत्तीस म्हणून मी त्याची निवड केलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचा रस आणि वाण हे शहाण्णव झिरो बत्तीस आहे.
तर काका, ऊसाच्या झाडांची रोपे तुम्हाला कुठे उपलब्ध झालेली होती?
हां, रोपटं तर मी मेहकर तालुक्यामधून जिल्हा बुलढाणा इथून आणलेलं आहे त्यांनी मला सांगितलं की चांगल्या पद्धतीचं वाण आहे आणि माझ्या पण शेतामध्ये चांगल्या पद्धतीचं आलेलं आहे.
तर काका, यामध्ये समजा सहसा किती रोपं लागलेले आहे आणि त्याची किंमत काय आहे एका रोपाची?
तर मी सुरुवातीला एकरभर आता झालेला ऊस आहे, पण मी सुरुवातीला एवढा नाही आणला. अं, साडेचार पाच क्विंटलचा मी एक गाडी आणली होती, त्यामध्ये माझ्या आठ ते दहा सऱ्या झाल्या होत्या आणि तेव्हापासून मी थोडं थोडं वाढून हे आता एका एकरापर्यंत त्याचं रोप, त्याला बेना म्हणतो आपण, स्वतः तयार करून आता एक एकर मी लागवड केलेली आहे.
हा, तुम्ही स्वतः तयार केलं, लागवड केली. तर काका, हा ऊस लावायला अंदाजित एकरी किती रुपये खर्च येऊ शकतो?
तर या ऊसाला एकरी वीस ते पंचवीस हजार रुपये लागवडीपासून याला खर्च येऊ शकतो.
तर काका, या ऊसाची तुम्ही विक्री कुठे करता आणि सहसा किती उत्पन्न होते तुम्हाला?
तर मी या ऊसाची विक्री तर बाजारपेठेत नाही करत. माझी अकोला बार्शीटाकळी रोडवर शेतकरी रसवंती म्हणून रसवंती आहे, तिथंच मी ज्यूस काढून विकतो. बऱ्यापैकी उत्पन्न आहे मला, चांगलं उत्पन्न आणि चांगली शेती आहे.
तर काका, ऊसाचा रस विकून आपण अ, वर्षाला किती नफा अंदाजित कमवता?
तर माझी स्वतःची रसवंती असल्यामुळे मी एका एकरातनी जवळपास पाच ते साडेपाच लाखापर्यंत जातो दर वर्षाला.
म्हण- म्हणजे आपण एकरी एका वर्षाला पाच ते साडेपाच लाखापर्यंत उत्पन्न कमवताय.
बिलकुल बिलकुल एक हो.
खूप चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही अ, ग्राहकांना एक आरोग्य, चांगलं आरोग्य पुरवताय आणि चांगली क्वालिटी पण ग्राहकांना देताय. यासाठी अ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आपण नक्की त्यांच्या ऊसाच्या रसवंतीला व्हिजिट करू शकता, त्यांचं शेत पण बघू शकता. Like, comment, subscribe.
Like, comment, success.